गौरी कुंभरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा बरा नुपुरे चरणी घागरिया.
देव जय देव जय मंगलमूर्ती, उदर पीतांबर परिवार वंदना, सरस्वंड वक्रतुंड त्रिनयना, दास वटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, वरती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, दिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, चेतुनिया निर्मल वाहे दुर्दुरा. जय देव जय देव.
तर काय, आज आहे दिवस पाचवा आणि मी उठलो लेट झाला, टाईम 12 वाजून गेलं. काल जागरण झाला. तर पुढे आम्ही दाखवतो आता. इकडं पाहुणे आलेत गव्हांशी. सपनाताई, शिवकरच्या आत्याची कोल. थोड्या वेळात आम्ही निघू. आम्ही पण बाहेर चाललो दोघं जण. तर भेटूया आणि कंटिन्यू असंच सपोर्ट करत राहा मला आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नको लाग. इकडं भाऊ पण आलाय. भाऊ घेतो खाली. बिड्डा नेसला पाहुणे. अख्खा बिड्डा नेसून दिला आम्हाला. जेवून जा दोरसा, दोरसा जेवून जा. हा, येतो. जा, जा, जा दे. आम्ही निघलेलो आहोत आता इथलं पहिला पडघ्याल ना. कशी करतो बघा.
ओह यार, यार ये कितनी औसम है यार.
कुठे चालली बच्चा? चला चला, आम्ही निघतो आता इथं सुट्टीला घरी.
5 minutes later.
तिकडं आलं पडग्याला आमच्या आत्यांचे तर. आता मग तो दिवस बदलला. यांचा गणपती.
काय?
तेजस्वी लोग है हमारे पास.
बात तो सही है. <laughs>
बघा वरती तिकडं देवाला बघा. टीव्हीला कुठं लावले बघा. माखर खाली लाईट आलेली आहे. लय वाट बघली आम्ही. लय भारी वाटते एकदम.
आम्ही निघतो आता. बाबा, हो बाबा, ही परत असं. चला आम्ही निघतो, भेटूया नंतर. Bye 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 bye.
5 minutes later.
अरे कुठं आलो आपण? मला इंट्रोड्यूस कर. लाजल्या वहिनी. कुठं?
दादा त्यांचे.
नाव काय?
दोन आहेत.
नाव ना माहिती, दोन आहेत काय?
दोघं जण आहेत ना, बरोबर.
असं आहे का?
एक निलेश, एक जयेश.
एक निलेश आणि ठीक आहे, निलेश आणि जयेश.
जयेश.
5 minutes later.
तर आम्ही आता सीमा वहिनींच्या इथं आलो, मयुरी संची.
मी बोलवलं होतं वस्तीला. मग
इकडे भाऊ आहेत.
वस्तीला बोलले त्यांचं पण देऊया.
रोज आठवण निघतं.
5 minutes later.
पिल्लू, पिल्लू संचा गणपती पडघा. इकडे भाऊ मस्त नाश्ता आणले वहिनी. अजून कोण? या आई. राहू द्या राहू द्या. अगं लाजली.
हे तिथं तुला दाखवीन मी.
कोण? नाव काय, नाव काय सांग?
नाव सांग तुझा.
ईशा, लाज वाटता मला. नाव सांग तुझा.
नाव सांग.
पाणी पाहिजे पाणी. हा, घे घे.
तिथं सांग ना, मग बघ तू टीव्ही दिसशील.
बघ टीव्ही दिसशील तू.
टीव्ही दिसशील, नाव सांग.
बघ. हा सांग सांग नाव काय? टीव्ही बघायला लागली. वा, टीव्ही बघायला लागली. इथे आयुष भाऊ आहेत. मम्मीचा काय ना, मम्मीचा गेलात घेसरला आणि दहीसर मोरीला. तर इकडनं आम्ही निघू पनवेलला आणि भिंगारीला. तर भेटूया थोड्या वेळात. रास फेऱ्या मारतोय. कुठे गेला? हां गावला असतो. <laughs> काय नाव सांग तुझा? हा रुद्र. भाई साहब, भाई निसता येतो मागं पुरं मागं पुरं. तर आता आम्ही आलेलो आहोत पुष्करमध्ये सारखा ताईच्या इथं. पार्किंगला लावली. हेल्मेट येतं पार्किंग आता चोरतान.
बात तो सही है.
बुटा मच्छीने दिलं मला नवीन बुटा, गिफ्ट दिलेलं बड्डेला. ते आज कारण तिचा मुहूर्त केला. वाट बघतोय आतमध्ये, दरवाजा खोलले तरी वाट बघतोय. ये चल. मच्छर बसलं, मच्छर हे बघ. तर आता आम्ही आलेलो आहोत सारिकाताईच्या इथे पनवेलला. हा सारिकाताईचा पप्पा.
आता इथनं इथनं भिंगारीला जाऊ आम्ही थोड्या वेळात, तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. मोठे आले, मोठे कोण आले? अरे बापरे, मोठे, अरे कधी कसं काय आता कोण दोघीच आहे का? हा हिरो निर्वेश. तो बाबा, मम्मी पप्पा कुठे? हा टावेला विला लावण्याला इकडं भाई आला. चल आता आम्ही जाऊ इथनं थोड्या वेळात गणेश भाऊंच्या इथं, नंतर भिंगारी, नंतर मग शिवकर.
5 minutes later.
पक्की मोठी बिल्डिंग मध्ये आल्या. रुपाली वहिनींचे भावाशी येतं गणेश भाऊ. जतीनला आणले पाठी. कितवा मधला? दहाव्या मजल्यावरती राहतात बाबा, डोंगरावच राहतात ना. काय काय बोलतात? असते असती जायचं.
लय फास्ट जात असते जायचं.
अरे कटी कमी मारायचा.
ये फंस गया सीएम।
हा
एक हातान मोबाईल, एक हातान.
हा आता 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 आलो, फायनली पोहोचलेलो इकडं. आता इथं आलो आम्ही रुपाली वहिनींच्या घरी. इकडं रुपाली वहिनींची आई नाही, दुसऱ्या आहेत, <laughs> आजारी होत्या. जतीन. आता इथनं आम्ही भिंगारीला जाऊ.
5 minutes later.
तर मस्त की पाऊस पडतोय आणि आम्ही इकडं छत्री घेऊन चालल्या, भिजतो असते असती. माझी तुझी भिजता छत्री धरून आहे बघा. चला आता आम्ही जाऊ ज्याला आम्ही भिजत भिजत आलेले आहोत. इथे बघा, सोनीचा फोन येत होता. वा गुरु वा वा, मस्त. पिंकीताईंच्या घरी भिंगारीला. आणि इकडे तिघी जणी पिंकीताईच्या पोरी, जान्हवी, भूमी, निधी.
सॉरी सॉरी, गलती हो गई, गलती हो गई.
अरे I am really sorry, गलती हो गई, गलती हो गई. निधी, जान्हवी, भूमी. तिकडं पिंकीताई.
नाही नाही, आमच्या स्वागतासाठी खालीच उभी आहे राखीताई. अरे त्या बघ पोरी पालाल्या की गालून आता
गाडी आली.
तो तोंडाला लपवली डायरेक्ट पालाल्या. चला आता आम्ही जाऊ वरती. आता आम्ही आलो शिवकरला आत्यांचे, तर आत्यांचा गणपती. इकडे राखीताई आहे. हां मस्त, thank you, धन्यवाद आम्हाला सतरंजी सतरंजी दिल्या. इकडे आई आहेत, आई पण गवली ना शेवटी. राखीताईची बारकी ना मोठी, एक बारका आहे तो बारका कुठे आहे? पडदे के पीछे क्या है? बघला बघला.
5 minutes later.
आता आम्ही आलोय शिवकरला रेखाताईंच्या तर रेखाताई आतमध्ये. इकडं राखीताई चालू आहे, आम्ही सोबतच आणले. इकडे पबजीवाले आहेत सगळं. ही बघा, ही रेखाताई आमची. बघल्या सरच व्हिडिओ बघितलं? इशा आम्ही लय लागतो. इकडे नैतिक हे तुम्ही नाव सांगा रे एक एक. हो ना, माझा फॅन बॉय. आता हे मला ओळखत नाही दोघा, पाहुणे आहेत सगळे. नाश्ता घेऊन चालले. इकडं आई आईस पोर, आईस पोर. <laughs> चलो tata, bye bye, good night, sweet dream, take care. आम्ही चाललो, या मग घरी आमच्या. हा घरी या डायरेक्ट, केक घेऊन पिझ्झा घेऊन ना. केक आणतो आम्ही, तुम्ही पिझ्झा घेऊन या. चला.
5 minutes later.
तर आता आम्ही किराणामध्ये आलो. इकडं थोडंसं सामान सांगलेला, तर इथनं डायरेक्ट आता घरी जाऊ. थोड्या वेळात लई टाईम झालेला आहे. गाईज फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. आरती घेऊ देवबाप्पाजी. 7 वाजून गेलेले आहेत. लटांगण वंदिन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आनंद आनंद पूजन भावे ओ म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
जेवायला बसले आम्ही. आई आम्हाला वाढता वरी आणल्या आईनी. तर आमच्या घरी वाजाशी पाहुणे आलेले आहेत. हा रोशन आहे, सोनील मांढरेला भाऊ.
बाबला ऐका दादाला, बाबला ऐका दादाला, हाय ऐका मामा, ऐका मामाला, ऐका हाय.
हा हाय कर. ह्या दोघी कोण?
त्या माझ्या दोघी मिळून या, ही मानवची मैत्रीण आणि पण ही तिची मैत्रीण.
मेवण्या. म्हणजे क्लासमध्येच का?
हा क्लासमध्ये
नाव काय? आणि समीक्षा. आणि वहिनी तुमचं ना? निकिता.
आम्ही ब्लॉग मध्ये दिसू आता.
<laughs> आता ब्लॉग मध्ये येणार तुम्ही. हे तुझं नाव काय?
मामा बाबला नाव सांग मामाला.
हा भावार्थ.
बाबांचं. हा
तुझा? भूमिका.
आम्ही ब्लॉग मध्ये दिसणार आखूकडे गणपतीला ना.
आता ब्लॉग मध्ये येणार तुम्ही. <laughs> काय बोलली? काय बोल ना, बोल. इकडे इकडे पळाली. इकडं अस्मित भाऊ आणि प्रताप भाऊ ना, हा दोघे जण आलेत. मयुरी बोलत मुंडे आणि डाल बोलत जेवायला.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
मानवचा ज्युनियर सिनियर रिपीट झाला ना, म्हणून मानव मानव होता.
इकडं आता आम्ही जेवायला बसलो. हाय हाय कर, हाय.
हाय बाबा, कसं मामाला ऐका ऐका
या जेवायला या, बोल या जेवायला या.
जेवायला बोल मामाला बोल.
मयुरीने डाल मुंडी दिली स्पेशल मयुरी.
5 minutes later.
सकाळी आम्ही येऊन गेलो यांच्या तर, हा पिंकी ताईंच्या तर. आता संध्याकाळी हे आले आमच्या तर, म्हणजे एकदम फिट झालेला आहे.
मी येणारच होते. तू यंदा आला, मी दरवर्षी येते.
मी दरवर्षी येतो. मी फक्त भाऊबीजेला मी येणार ना,
मी आज आलो म्हणून आता ही संध्याकाळी लगेच परत सेट करायला आली, व्हिडिओ मध्ये घेते.
म्हणजे पिट्टापीठ.
हा माझं फिटम फिट कसा होईल? मी दरवर्षी येणारा माणूस आहे.
कसं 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 कशी वाटेल आपशी?
छान झाली.
छान झाली. मी पण येतो.
तू नाही बनवली आहे, सोनीने बनवली ना, तुझ्या बायकोनी बनवली.
असं आहे का? मेरे तू नाही बनवलं ना? आम्ही फिरत होतो. हम घूमने गए थे, हम क्या करें फिर, हमको टाइम नहीं था, इसको टाइम था.
भाई आपका नॉलेज तो कमाल का है भाई का.
आजारी पेशंट आहे, तिला कामाला लावताय.
नाही आता झाली बरी. सिस्टरने गोळ्या दिली त्या तिला, डॉक्टरनी नाही सिस्टरनी.
कर मेरे को जानता नहीं है ये.
तर हे सगळं मानवचं मित्र येतो अभिषेक माहिती आहे, तिथं कारण आहे. याचं नाव ना माहिती आहे ना, तो साहिल आहे तिकडं. ह्याचं नाव काय? आयुष. ओके आयुष. हा, तिकडे एक आहे आता. अरे कारण नाही थांब मित्र येतं. अरे
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अरे कारण साहेब बरेच दिवसाचे आले आमच्या इथं. हे दर्शन घे. काय लाव, काय नाव सांग.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
नाव सांग.
माझं नाव कारण.
इकडे अभिषेक.
माझं नाव अभिषेक.
कसं नाही, माझं नाव आयुष सिद्धांत साहिल.
साहिल, साहिल, साहिल मानवचा मित्र सगळं. साहिल आणि कारुण्य बेस्ट फ्रेंड आहेत दोघं, असं हे बोलता ना. काय मग तुमच्या दोघांचं काय मत आहे?
मैं नहीं बताऊंगा.
तुझं काय मत आहे कारुण्य?
नाही नाही.
हा काय काय नाही? हा या काय दोन्ही दोन्ही तरफ नाही असं थोडी बोलतो. यस असं यस असतं नाही नसतं.
नाही नाही नाही.
मग हे अंगठा का?
अरे तुम्हाला चुकून झालं रे.
मग असं परत करतो बघ, म्हणजे कुछ तर गडबड. इच्छा तर आहे ना तुमची, जुळून देऊ का? जुळून येते रेशीम गाठी करून देऊ तुमच्या. आज रातची पिझ्झा बनणार आहे आमच्या इथं. माझे मित्र आले म्हणून स्पेशल पिझ्झा बनवणार आहे. बेस आणला त्यांनी. इकडे मरी थोडी भाजी या चालून तिथं पिझ्झासाठी. इकडं शांबडा, कांदा आणि इकडे काय कॅप्सिकम.
अगोय.
इकडं आता बटर टाकू म्हणजे भोपळी मिरची.
मराठी मिनिंग. भोपळी.
भोपळी मिरची म्हणजे काय? तू काय बोलतो मग सांग, काय ते सांग.
शिमला मिरची.
हा शिमला मिरची तेच ना भोपळी. तर काय रे भोपळी मिरची आणि शिमला मिरची एकच ना, म्हणजे काय बदल होता मग कसं असतं हो?
असं काही नसतं म्हणायचं.
अगं बाई, ठीक आहे ठीक आहे, तू जिंकली, तू जिंकली. इकडं हार बनव, हार बनव.
जायचं आपण.
अगं बाई, 500 रुपये कोण दिलं रे? हा? अगं बाई, म्हणजे मग बहिणीने हार बनवले लय भारी असा.
कंटी.
कंटी कंटी मस्त अशी कंटी बनवले बघा. ऑर्डर द्यायची असेल तर सांगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाय जुलगा जय देव जय देव. कार्तिकी भक्त गणयती व साधू संयती मागे माझे सांज करती आवरिये निडलावरी कर, निडलावरी कर ठेवणी वाट मी पाहे. आठाया तुझी आठाया कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया. बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आनंदन आनंद पूजन भावे वालिन म्हणे नमा. तमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया गणपती बाप्पा मोरया. एक मित्राला विश्वासदाचा पोरगा स्वराज बारका. आता आमची आरती झालेली आहे आणि आता आम्ही खाऊ पिझ्झा. सगळी वाट बघता इकडे. तर आता पिझ्झा बनवतात. हे बघा,
पहिले सॉस घे,
मस्तपैकी पिझ्झा बनवलेला आहे.
हा मस्त आहे. यांच्याशी काम होता.
हे बघा, आता आम्ही खाऊ मस्तपैकी.